मेष राशी, तुमच्या बोलण्याने लोक प्रभावित होतील. तुम्हाला तुमच्या कामामध्ये मोठा बदल करावा लागेल. वैवाहिक संबंधामध्ये मने जुळतील व आत्मविश्वास वाढेल. कायदेशीर बाबींमध्ये तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 4. वृषभ राशी, तुम्हाला जोडीदारासोबत एकांतात वेळ घालवता येईल. आज बाहेरचे अन्न खाणे टाळा, अपचनाचा त्रास होऊ शकतो. खर्च कमी करा, नाहीतर तुमचे बजेट बिघडू शकते. तुमच्या मुलांच्या वागण्याने मानसिक त्रास होऊ शकतो. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 7. मिथुन राशी, जुन्या गुंतवणुकीतून आर्थिक फायदा होईल. तुम्ही तुमचे ऑफिसचे काम खूप मेहनतीने पूर्ण कराल. व्यवसायात चांगला आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. ऑनलाईन शॉपिंगवर जास्त पैसे खर्च होऊ शकतात. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 8. कर्क राशी, तुम्हाला आज फारसे काम करावेसे वाटणार नाही. कोणत्याही बाबतीत निर्णय घेण्याची घाई करू नका. विचारल्याशिवाय कुणाला सल्ला दिल्यास अपमान होऊ शकतो. पैशांच्या व्यवहारात आज खूप सावधगिरी बाळगावी लागेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 7. सिंह राशी, शेअर बाजारातून आर्थिक फायदा होऊ शकतो. लोकांना आज तुमचा सल्ला घ्यायला आवडेल. व्यवसायानिमित्त केलेला प्रवास फायदेशीर होऊ शकतो. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर खूप खुश असतील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 1. कन्या राशी, आज कौटुंबिक नात्यामध्ये गोडवा अनुभवायला मिळेल. व्यवसायात फसवणूक होऊ शकते, सावधगिरीने व्यवहार करा. कामाच्या ठिकाणी किंवा शेजाऱ्यांशी वाद होऊ शकतो. पाठ व कंबरदुखीच्या समस्या आज जाणवू शकतात. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 5. तूळ राशी, महत्त्वाची कामे करण्यासाठी दिवस चांगला आहे. वैवाहिक संबंधामध्ये काही चढउतार येऊ शकतात. शैक्षणिक व संशोधन कार्यात तुम्हाला मोठे यश मिळेल. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांकडून तुम्हाला मदत मिळेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 6. वृश्चिक राशी, आज जास्त कामामुळे तुम्हाला थकवा जाणवेल. आज कोणतेही नवीन काम सुरू करू नका. कुटुंबात वयस्कर व्यक्तींची तब्येत आज बिघडू शकते. व्यवसायात मोठी गुंतवणूक करण्यापूर्वी संपूर्ण माहिती घ्या. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 9. धनुराशी, भागीदारीत तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करू शकता. आज सर्व कामे शक्य तितक्या लवकर पूर्ण कराल. प्रेमविवाहाबाबतीत कुटुंबात समस्या येऊ शकतात. बेरोजगारांना नोकरी मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 6. मकर राशी, तुम्हाला आज काहीतरी चांगली बातमी मिळू शकते. नोकरीत तुमचा मान व तुमचे वर्चस्व वाढेल. तुम्ही जुने कर्ज फेडण्यात काही प्रमाणात यशस्वी व्हाल. कायदेशीर बाबींसाठी आजचा दिवस शुभ आहे. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 5.
कुंभ राशी. प्रिय व्यक्तीला प्रपोज करण्यासाठी आज दिवस शुभ आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्ही चांगली कामगिरी करू शकाल. मार्केटिंगशी संबंधित व्यवसायात आर्थिक फायदा होईल. कोणाचाही मत्सर द्वेष करू नका. शनीची अशुभ फळे मिळतील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 9. मीन राशी. जवळच्या लोकांच्या सल्ल्यामुळे खूप फायदा होऊ शकतो. वैवाहिक संबंधामध्ये आज ताणतणाव वाढू शकतो. सरकारी कामात अडथळे येण्याची शक्यता आहे. सर्दी आणि खोकला यासारख्या आजारांकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 3.